लाडो चिऊताई आपल्या घरट्यामध्ये चिंतित अवस्थेत बसलेली असते आणि तिच्या समोर तिचा मुलगा गोलू चिमणा खाण्यावरती तुटून पडलेला असतो. तर हा आहे गोलू. ह्याला ना फक्त खाऊन पिऊन झोपा काढायला आवडत असते. काम करणे हा शब्दच जणू काही त्याच्या डिक्शनरीमध्येच नाही. आणि गोलूच्या ह्याच स्वभावामुळे लाडू चिऊताई नेहमी चिंतित असते.
अरे गोळू बाळा, किती खाशील, बस झालं. जा थोडासा काहीतरी काम कर, नाहीतर तुझ्या मित्रांसोबत थोडा खेळत तरी बस. काय नेहमी फक्त खात असतोस आणि झोपाच काढत असतो. अगं आई, जा ना. काय नेहमी नेहमी तेच रटाळवाणं भाषण देत असते. आणि तुला कोणी सांगितलं मी काहीच काम करत नाही? बघत आहेस ना, हे खाण्याचं तर मी कामच करत आहे आणि हे खाऊन झाल्यानंतर मला हे पचविण्यासाठी झोपण्याचं काम पण करायचंच आहे ना. आणि तू बोलतो मी काही कामच नाही करत. गोळू, तुझ्या ह्या अशा वागणुकीमुळे ना तू एक दिवस खूप मोठ्या संकटात सापडशील बघ. काय गाई, तू जा, तू तुझं काम कर, मला माझं काम करू दे.
चिऊताई गोलूला सर्व प्रकारे समजावून सांगण्याचा प्रयत्न करते, मात्र गोलू तिचं काहीच ऐकत नाही आणि आपलाच हट्टहास पूर्ण करत राहतो. असेच दिवस जात असतात. एके दिवशी गोलूच्या जंगलातील सर्व छोट्या मोठ्या पक्ष्यांनी एका मोठ्या शेतामध्ये धान्य टिपण्यास जाण्याचे ठरविले. तिथे खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे धान्य लावलेले असते आणि ते सर्व खाण्यासाठीच सगळे पक्षी जायचं ठरवितात. ते एका झाडावरती जमलेले असतात.
किती मजा येईल ना तिकडे. आपण सगळे मस्त पोट भरून धान्य टिपूया आणि येऊया.
हो हो, पण लक्षात ठेवा, त्या शेताची कोणत्याच प्रकारची नासधूस मात्र करायची नाही. आपल्याला जेवढं लागेल तेवढंच धान्य टिपून आपण परत येऊया.
हो, बरोबर बोलत आहेस रे दादा तू. हा, पण आपण गोलूला सोबत येऊयात का? काय? ए, तुला वेड वगैरे लागलं की त्या गोलूला तिकडे घेऊन जायचं, अख्खं शेत तो एकटाच खाऊन टाकेल. आपण काय फक्त बघायला जायचं का?
हो ना, तो हावरट गोळू, त्याला नाही न्यायचं सोबत. हा, त्याला नेणार असतील ना तर आम्ही कोणीच येणार नाही बघ.
अरे पण तो आपला मित्र आहे ना, आणि आपण सगळे जातोय तर त्याला पण सोबत घेऊयात ना, त्यात काय एवढं? हा मित्र कधी येतो का तो आपल्यासोबत खेळायला? जेव्हा बघावं तेव्हा फक्त खात असतो बकासुरासारखा आणि झोपा काढत असतो कुंभकर्णासारखा. बाकी काय तर त्याला करता?
तुमचं सगळ्यांचं बरोबर आहे, पण लाडू मावशीला वाईट वाटेल ना जर आपण त्याला सोबत नाही नेलं तर. हो, तुझं हे मत मात्र बरोबर आहे. लाडू मावशी आपले किती लाड करते ना, आणि तो गोलू, त्याला तर काही कदरच नाही आईची. हो जाऊ दे, चला आपण सगळे जात आहोत तर गोलूलाही सोबत घेऊन जाऊया.
मग सर्व पक्षी गोलूच्या घरी जातात.
मावशी, गोलू आहे का हो घरात? अरे या या बाळांनो, आहे ना, नेहमी सारखा झोपा काढत आहे. ए गोलू उठ ना, चल. आम्ही ना त्या डोंगराच्या पायथ्याशी ते शेत आहे बघ, तेथे खूप सारे धान्य लावलेले आहे, ते खाण्यासाठी जात आहोत. तू येतोस का रे? हा, खाण्यासाठी ना, मी तर खाण्यासाठी काहीही करू शकतो. माझं आत्ताच झोपून झालेलं आहे. चला चला, मी लगेच येतो. आई, मी ह्यांच्यासोबत जाऊन येतो ग.
असं बोलून गोलू त्या सर्वांसोबत शेतामध्ये जातो. मग सर्व पक्षी दाणे टिपण्यास सुरुवात करतात. त्यांनी ठरविल्याप्रमाणे ते शेताची कोणत्याच प्रकारची नासधूस न करता वरवरच थोडेफार धान्य खाऊन घेतात. मात्र गोलू तो तर किती दिवसांपासून उपाशी आहे अशा प्रकारे त्या धान्यांवरती तुटून पडलेला असतो. सर्वांचं खाऊन झाल्यानंतर काऊ दादा म्हणतो,
ए झालं का रे सर्वांचं? चला चला, तो शेतकरी येण्याच्या आधी आपण निघून जाऊयात, नाहीतर आपल्याला फटके पडतील. हो बरे.
हो हो, आमचं झालं, चला निघूया. आपल्या सर्वांचं झालं. तर गोलू बाबा तुटून पडलाय आणि त्याने किती रोपटी खराब करून टाकली.
अरे देवा, आता काय करायचं? ए गोलू, चल चल, तो शेतकरी आला, आपल्याला मारेल तो.
मात्र गोलूचं त्यांच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष नसतं. तो तर सर्व खाण्यामध्ये गुंग झालेला असतो.
अरे गोलू गोलू ऐक तर, चल आपल्याला जायचं आहे. तो बघ तिकडे शेतकरी आला काठी घेऊन, खूप मारेल तो आपल्याला. चल चल लवकर.
अगं थांबा ना जरा, थोडस अजून खाऊन घेऊया. माझं पोट भरलंय पण मन मात्र भरलं नाही, थोडं खाऊ द्या ना.
पण आपल्याला मार मिळेल त्याचं काय? चला जाऊ दे ह्याला, हा ऐकणारच नाही. आणि तो बघा आला आला तो शेतकरी, चला पळा पळा.
सगळे पक्षी उडून जातात आणि गोलू मात्र खाण्यामध्येच मग्न होतो. त्याला काही वेळाने जाणीव होते की आपण एकटेच येथे आहोत आणि शेतकरी आपल्या जवळ येत आहे आणि त्याच्या हातामध्ये मोठा दांडा देखील आहे. मग तो लगेच उडण्याचा प्रयत्न करतो, पण हे काय, त्याने इतकं जास्त खाल्लेलं असतं त्याच्यामुळे त्याचं पोट तुडुंब भरलेलं असतं, वजन झालेलं असतं, त्याच्यामुळेच त्याला उडताच येईना.
आह, काय झालं मला? मला उडता काय येत नाहीये. माझं पोट इतकं जड कसं काय झालं? अरे बापरे, मी खाण्याच्या नादामध्ये जरा जास्तच खाल्लं की काय? आता काय करू? गोळू चल चल, तो शेतकरी आता तुला बदडवून काढेल बघ.
मग गोळू कसा बसा उडण्याचा प्रयत्न करतो. तो सर्व बळ एकवटून झेप घेतो, मात्र तो इतका जड झालेला असतो का त्याच्या एवढ्या एवढ्या पंखांना त्यांना ते वजन झेपत नाही आणि तो धक्कन खाली पडतो. मात्र तो कुंपणावरतीच पडतो, त्याच्यामुळे त्याला भरपूर काटे टोचतात.
आई आई ग, टोचले टोचले, खूप सारे काटे टोचले. काय करू मी आता? पाठ दुखते.
तसं बोलत असतानाच त्याच्या अंगावरती मोठ्या दांडा येऊन पडतो.
आ, माझी कंबर तुटली.
असं बोलतच गोलू जेमे तेमे तेथून बाहेर निघून जातो आणि कसा बसा उडत उडत आपल्या घरी बसतो. त्याला चांगलीच अद्दल घडलेली असते. शिकवण, अति तेथे माती.